उत्तर प्रदेशमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महारॅलीपूर्वी रेल्वे अपघाताचा कट करण्यात आला होता का, असा सवाल उपस्थित केला जात आहे. शनिवारी रात्री कानपूरच्या मंधाना येथे रेल्वे ट्रॅक तोडून ठेवण्यात आला, त्यामुळे ही चर्चा सुरू आहे. अंकुर सिंह यांनी रेल्वे ट्रॅकच्या क्लिप काढून टाकल्याचा फोटो शेअर करत मोदींच्या दौऱ्यापूर्वी रेल्वे अपघाताचा कट रचल्याचा दावा केला. यापूर्वी रेल्वे दुर्घटना ही मोदींच्या दौऱ्यापूर्वीच झाली होती, असं या व्यक्तीने म्हटलं आहे. या ट्विटच्या आधारावर रेल्वे मंत्रालयालाही रेल्वे अपघाताचा कट रचल्याची शंका आहे, कारण यापूर्वीही कानपूरचे खासदार यांनी पुखराया येथे झालेल्या रेल्वे दुर्घटनेमागेही कट असल्याची शंका बोलून दाखवली होती. नारामऊ ते मंधाना स्टेशन दरम्यान पस्तीस ते चाळीस क्लिप्स आणि जॉगल प्लेट खोलून ठेवण्यात आल्या होत्या. यावेळी रेल्वे ट्रॅकही कापण्यात येत होता, मात्र पेट्रोलिंग पथकाला पाहून संबंधितांनी पळ काढला. दरम्यान रेल्वे मंत्रालयाने या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आहे. या प्रकरणाची तज्ज्ञांकडून चौकशी केली जाईल, असं सुरेश प्रभू यांनी म्हटलं आहे.